तर आमचं प्रोटीन सध्या आता हे राहणार आहे, सत्तू का पीठ.
हे बघ, त्याच्यामुळे मी घेतला हा.
हे कधी झालं रे?
झालाय का मी त्या पण सीट्स बुक केलंय आपण.
हा. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता वाजले सकाळचे 8 आणि आज ब्लॉग लवकर स्टार्ट होतोय. जसं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोलली की आम्ही ट्राय करतोय लवकर उठायचा, लवकर झोपायचा, तर ते सक्सेसफुली आजचा थर्ड डे आहे, होतोय आता
थोडा लेट जातोय जिमला, बट होतोय.
हा.
आणि लिफ्ट मध्ये आहे छान सुगंध, बटाट्याची भाजी.
तर आज बटाट्याची भाजी. आम्ही लिफ्टमध्ये आलो की सांगतो फ्लावरची भाजी गेली, बटाट्याची भाजी इथनं गेली. तर येस, आज लवकर वर्कआउटला जातोय because रोशुताई आज घरी येणार आहे. रोशुताई आणि विका दोघी जणी. हां, मग सायंकाळी आमची जिम होणार नाही, ते लोक राहतील आणि मग आम्हाला पण जायची इच्छा होणार नाही, म्हणून मग जिम नको मिस व्हायला, म्हणून आम्ही आता जिममध्ये जातोय दोघंही जण. जियानाला आईबाबांकडे ठेवू. आणि येस, बघा आज दिवसभरात काय काय होते, मी सगळं तुमच्याबरोबर ब्लॉग थ्रू तर शेअर करेलच.
सॉरी.
हॅलो, हाय कर.
दे बॅग.
चल, जिमला आम्ही चाललो, पण हिच्या हातात बघा काय आहे. दाखव दाखव. सगळं भरून आहे दोन्ही हात. बघू काय आहे ते, काय आहेत, खायचं काय आहे, खायचं काय आहे सांग ना. हा चल चल चल, डॅडी चालला जाईल. सगळे बाहेर वॉक करत आहे.
त्या इव्हेंट नंतर जास्त इन्स्पायर झाले, मोटिवेट झाले की हा नाही करू शकतो आपण पण 3 किलोमीटर 4 किलोमीटर.
हा, खूप छान झाला पण तो वॉक फेस्ट.
अच्छा.
झालं खाऊ? तू मला सांगितलं ना त्याला काय म्हणतात? हो का? ड्रायफ्रूट मला सगळं माहिती आहे. थंडी घरातच लागते, बाहेर नाही लागत, बाहेर गरम होतं. आणि आपण आतापर्यंत ब्लँकेट मध्ये होती आपली मॅडम जियान.
हॅलो पप्पा घ्यायला येता कधी?
बाय
जाओ, बाय का बाय.
Bye bye. चला, माझी भाकर रेडी आहे.
भाजी छान आहे.
मस्त. आई बाबा स्पायसी खातात, आपण फिकं खातो.
<laughs> जियानामुळे. तर आज आईंनी पाठवलेली आहे भाजी. कशाची आहे ती? लवट है ना, ग्रेव्हीमध्ये आहे, छान आहे.
लवट.
पण ते सुरू आहे ब्लॉग. हे माझं ताट बघायचं आहे का?
दाखवून दे.
<laughs> माझं ताट बघा.
तुम्ही जेवता का असं?
नाही, मी कुचकरून खाणार आहे ना, म्हणून तसं टाकलं.
<laughs> रस्सा घ्यायला पाहिजे होता जास्त, त्या लवटला लागेल.
काय प्रॉब्लेम, मला ना ती भाकर जातच नाही, खाऊनच नाही, कोरडी वाटते. त्याच्यामुळे अशी मी वरण भाजी आणि भाकर असं कुचकरून खाते.
भाकर अशीच खायला पाहिजे.
हां हां, म्हणून मग तसं. चलो.
तर आता आम्ही जाणार आहे मूवी बघायला, कारण झियानाला आताच आईबाबांकडे ड्रॉप केलं आणि आता आहे 2:30ची आमची मूवी. इथनं अगदी जवळ आहे 15 मिनिटाच्या डिस्टन्सवर. तर तिथे जाऊ, मूवी एन्जॉय करू आणि पुढचा वेळ आम्ही सोबत स्पेंड करू. चला तर मग, झाली का रेडी?
येस. मी काय म्हणते, होते, शूज घालू की काय?
शूज नको घालू ना इथलं इथे काय आपल्याला मग परत घेऊन यायचंच आहे ना झियानाला.
काय परत घेऊन यायचंय? पण चप्पल तर घालावं लागेल ना पायात.
झियान, अरे हो, पण बूट नको घालू असं म्हणत आहे.
ठीक आहे,
चप्पल का घ्यायची, मस्त काढून बसायचं, मांडी घालायची आणि मस्त मूवी एन्जॉय करायची.
मूवी बघायची. आणि तसं पण नाही,
आणि खूप खूप सगळ्या आजचं जे थिएटर आहे ना दीपाली, असं
एक्झॅक्टली तेच म्हणते. यांनी तिकीट्स बुक केले आणि त्या थिएटरमध्ये कोणीच नाही, आमच्या दोघांच्याच बुक झालेले आहे.
नाही नाही नाही, तिघा जणांनी अजून बुक केलं. पण तुम्हाला सांगतो मी एक ट्विस्ट आहे.
अच्छा, झाल्यात का नंतर?
हे मला असं वाटतं आमचा हा पहिला मूवी असेल सगळ्यात छोट्या थिएटरमध्ये. फक्त 3 रो आहे.
हा,
माहिती नाही ते थिएटर कसं आहे. तर बघूया आम्ही सुद्धा तुम्हाला पुढे दाखवू ते थिएटर कसं आहे म्हणून.
येस.
आणि आमचं सेकंड रो मध्ये, माहिती नाही स्क्रीन किती मोठी आहे तिथे.
मग मागे होऊन जाऊ ना आपण, जर कोणीच नाही तर.
मिनी थिएटर, तर मागे डायरेक्ट रिक्लायनर आहे.
मग तिथे कोणी नसेल तर रिक्लायनर जाऊन बसून जाऊ.
ठीक आहे, जर उठवलं तर दीपालीला बोलायला लावेल मग मी. चला.
चल, मी काय म्हणते, आपण इथूनच जाऊ बेसमेंट मध्ये.
नाही नाही, आपण कारने जाऊ. कारलो म्हणजे 5 मिनिट आपल्याला झुडिओमध्ये मिळून जाईल.
मग घरी नाही यायचंय का परत?
नाही यायचं, तिकडनंच निघू.
मग हँडबॅग घेऊन ये.
किती पैसे घेत आहे? <laughs> हँडबॅग घेऊ दे, हँडबॅग मध्ये काहीच नसतं. <laughs> चला, लिफ्ट आली आहे का आपण चेक करू. It's coming 14.
पैसे संपले,
माझे पैसे कधीच नाही संपत.
तुझे जर पैसे संपले if in case, मग मी आहे ना द्यायला.
हा, बायको बायको ऑलवेज आपला तर बॅकअप आहे रे बाबा.
चला,
चल, फास्ट आली. या मॅडम, या या.
thank you, thank you, thank you. Okay.
का रे?
झिरोवर आहे गाडी.
अच्छा.
चला, हे पण एक फीचर असतं, हे आम्हाला कळलं. असं प्रेस केल्यानंतर परत ते दाबले तर रिसेट होऊन जातं.
पण प्रत्येकच लिफ्टमध्ये नाही ना,
नाईस. नाही राहत, बट इथे मे बी 24 माळ्याची बिल्डिंग आहे त्यामुळेच.
त्याच्यामुळे असू शकते, because तिकडे वगैरे नाही आहे बाकी त्याच्या वगैरे.
नाही, दाबून नाही बघितली आपण.
बघितली ना मी दाखवून.
हो का?
नाही, ती त्यांच्याकडे पण आहे.
ती जॉन्सनची आहे लिफ्ट, ही कोणची आहे?
नाही, त्यांच्याकडे पण आहे, त्यांच्याकडे पण आहे.
आहे ना, रिसेट होत.
पण आपण जे मूवीला वगैरे जात आहे ते फक्त आणि फक्त आई-बाबा आहे म्हणूनच या सगळ्या गोष्टी पॉसिबल आहे.
यामुळेच पॉसिबल आहे, कारण आम्ही झियानाला कधीच थिएटरमध्ये घेऊन गेलो नाही आणि कधी घेऊन पण जायचं नाही आहे,
हां, नाही आहे.
कारण तिचाही तो वेळ वेस्ट होतो, आपलाही होतो आणि त्याच्यासोबत आपल्याला तेवढा मोठा स्क्रीन टाइम तिला द्यायचाच नाही आहे. आणि ते
मेन म्हणजे आम्ही पण मूवी बघायला खूप कमी जातो. जर म्हणजे वर्षात आमच्या 6 महिन्यात एकदा वगैरे मूवी आम्ही सुद्धा बघायला जातो. आम्हाला पण एवढं मूवी बघायला, मला तर नाही आवडत, प्रणवला खूप आवडते मूवी वगैरे बघायला, मला नाही आवडत.
मूवी मला आवडतो भरपूर बघायला.
म्हणून मूवीचे प्लॅन्स खूप कमी असतात आपले.
येस, मी सीट बेल्ट लावतो, आवाज येतो.
माझं
चला तर आई बाबा आहे त्यामुळे आमचे हे पॉसिबल आहेत असे इव्हेंट्स. आणि इव्हन मागे गोव्याला सुद्धा गेलो होतो, आता परत कुठेतरी प्लॅन बनवूच, तर <laughs> जियानाला ठेवण्याचा प्रयत्न करूच आम्ही.
नाही नाही नाही, प्रयत्न नाही करू, घेऊन जाऊ बस. काय प्रणव, मग तिथे स्कूल झालं.
दरवेळेस हे बघ, हे बघा, हे बघा, मी तुम्हाला सांगतो, दरवेळेस हीच म्हणते की झियानाला म्हणजे टूरला जाण्याच्या अगोदर हा झियानाला घेऊन जाऊ आणि मग त्यानंतर
हा, झियानाला घेऊन जाऊ हेच म्हणते.
टूरवर, टूर असल्या, हा नाही नाही, टूर चालू झाला 1-2 दिवस झाले, हिला फालतूच आणला आपण, हिचे हाल होत आहे, हिला हे हिला ते, आपल्याला प्रॉपरली काही बघायला मिळत नाही, हिच्यामुळे थांबावं लागते. आईबाबांकडेच ठेवलं असतं तर बरं झालं असतं. हे टूर मध्ये हा, मग आल्यानंतर एखादा महिना गेला आपण हिला घेऊन जाऊ परत.
ऑप्शन आहे ना.
तर ही असते आई,
तर चिडचिड होते, थोडीशी चिडचिड प्रत्येकांना होते.
आईला लेकरू नेहमीच जवळ. पण
टू बी व्हेरी फ्रँक, सगळ्यांनाच होत असेल. एका स्टेजमध्ये आल्यावर लेकर कंट्रोलमध्ये येत नाही तेव्हा थोडीफार आपल्याला चिडचिड होते सुद्धा. आता मला सांग, तू गाडी जर तिथेच लावली असती तर इथे लावायची काही गरज नव्हती ना प्रणव?
अगं इथनं आपण डायरेक्ट निघून जाऊ. जर आपण पायी पायी गेलो असतो तर आपल्याला झुडिओला जायला 5 मिनिट नसते मिळाले, त्यामुळे हा
10 मिनिटं गेलो असतो झुडिओमध्ये. आता उगाच इथे गाडी थांबेल.
तिथेच लावून देऊ ना.
अरे धूळ खूप असते.
नाही,
कुठून रे प्रणव? इथनं इथनं इथनं.
इकडनं चल ना.
अरे कशाला नंतर बघू ना यायच्या वेळेस, आता चल.
नाही बघत आहे झुडिओला. अच्छा, त्याच्यामुळे मी म्हटलं.
तू घेऊन देणार आहे का मला कपडे?
हो हो, मला माहिती आहे ना तू घेत नाही, फक्त बघते.
झुडिओ झुडिओ करतो.
<laughs>
आणि घेणारी बायको भेटली असती तर खूप कपडे घेणारी बायको.
घेऊन दिली असते ना, बायको तूच आहे ना,
मग घ्यायचे ना, पण मग घेते ना मग मी, जेव्हा घेऊनच देत असेल, घेऊन देणारच होता तर मग घ्यायचे.
तर कर चॉईस मग. खरं तू झुडिओचे घालतच नाही कपडे, मला माहित आहे ना कुठले घालते. तर सेम बनवलं यांनी मनीष नगरला असंच.
सेम.
ते काय बघ,
मुझे इससे अलग होना।
रिक्लायनरवर बसायचं मागे, त्या पण सीट्स बुक केल्या आपण.
स्वीट है, सालों से साथ में है,
<laughs>
पूर्ण थिएटरच बुक केलंय प्रणवनी.
सबको पसंद भी है, तो प्रॉब्लम क्या है? प्रॉब्लम्स,
सगळ्यात छोटं असेल यांचं बहुतेक, उरलेली जागा असेल ते युटिलाइज करून टाकलं.
gums में स्वेलिंग, ब्लीडिंग, लूज गम्स.
नाही हो, ते मागे बघ, ते असंच कसं बसायचं?
ये मेरा काम. वीको भारत का गम एक्सपर्ट.
पुशबॅक नाहीये पण सोफा आहे ना.
हो ना.
नाही, असं तर काही दिलेलं नाहीये.
आणि मागची मागची बटन बघून ये.
ती होते.
नया ट्रेंडिंग क्यों? फॉरएवर ट्रेंडिंग क्यों नहीं?
हो, इथे आहे बटन त्यांना.
तेरी त्वचा से गुडनेस डेली छिन रही है. You need daily healing.
बसायचं का मागे?
Cream healthy melanin production slow
थांब ना, जर कोणी नाही आलं तर बसून जाऊ.
ठीक.
करे, डार्क स्पॉट्स डलनेस कम करने में मदद करे.
आमची माय मराठी मरू देणार नाही. आम्ही आमची मराठी शाळा पारू देणार नाही.
चला तर असा होता मूवी, सुपर.
खूप छान होती मूवी, खूप मस्ट वॉच आहे.
येस, मराठी शाळा तशा तर नागपूरमध्ये कमी आहे. मराठी शाळा, मराठी मातृभाषा ह्या रिलेटेड हा मूवी होता, तर तुम्ही या आणि नक्की बघा. मराठी शाळा नाही जपू शकलो आपण तर ॲटलिस्ट मराठी लँग्वेज तर.
लँग्वेज तरी जपायला पाहिजे, बरोबर आहे.
<laughs>
So your decision was really good <laughs> जे आपण मराठीमध्ये व्लॉगिंग स्टार्ट केली.
येस, that's why आम्ही मराठी स्टार्ट केली, नाहीतर आम्ही हिंदी वगैरे पण ट्राय करू शकत होतो.
हां,
तर तेच, चला आता पुढे आम्ही काय करू, पण तुम्ही हा क्रांती ज्योती विद्यालय हा मूवी नक्की बघायला या आणि खरंच खूप इन्स्पायरिंग आहे.
म्हणजे ना सगळ्या लहानपणीच्या आठवणी त्यात, असं सगळ्या गोष्टी, डान्स, परफॉर्मन्स, चॉकलेट, सगळं सगळं गोष्टी होत्या.
हां, सगळे मोमेंट्स आठवतात. मस्ट वॉच आहे. माहिती नाही आता थिएटरमध्ये हा किती दिवस राहील, कारण शोज कमी आहेत, कारण 1 जानेवारीला हा रिलीज झालेला होता. जेवढा तुम्ही प्रतिसाद द्याल त्यानुसारच तो शोज थोडा त्याचे पुढे वाढतील आणि जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत तो पोहोचेल. चला तर आता आम्ही जाऊ रोशुताईकडे आणि ओ my God, चला चला चला, पहिले झुडिओला जाऊ आणि मग त्यानंतर म्हणजे दीपाली बघेलच फक्त कपडे, मला माहीत आहे घेणार नाही ती, शॉपिंग म्हणते फक्त.
नाही, तू शॉपिंग करून देणार होता ना, <laughs> विसरला का?
चल, असे घालत जा ना का दीपाली, ते असे असे
कसं जियानासाठी बघू चल.
बघून घे ना काही आहे का असं.
आता थंडी आहे सध्या म्हणून घालत नाहीये.
अरे हो, म्हणून सेलमध्ये आहे ना, नंतर नाही येणार.
ओके, आता घ्यायचं मग घालायचं.
हा,
शॉपिंग मी करणार होती, पण शॉपिंग प्रणवनी केली. शॉपिंग प्रणवनी केली आहे. प्रणवला मिळाले त्याचे लोफर्स, म्हणून प्रणवनी घेतले.
का बरं? हे बघा, हे बघ, कंडिशन दाखव ना. हे बघ, हे बघ, त्याच्यामुळे मी घेतला हा.
अच्छा, फाटलं आहे का? हे कधी झालं रे?
झालाय का? मी झाला तरी कॉन्फिडेंटली घालतो मी,
हा बापरे, अरे पण मला माहितच नव्हतं हे. आ
म्हणून घेतला ना मी. तुला म्हणत होतो ऑनलाईन बघ, तू मला काही घेऊनच नाही दिलं.
बाबा, चला बरं झालं.
जियानाच्या शॉपिंग मध्ये बिझी असतो.
किती घेते रे जियानासाठी? काय घेते सांग बरं? तेच ते सारखे सारखे कपडे आपण रिपीट घालून देतो पोरीला.
जाऊ दे, चालेल. खूप होते बेटा तुझी शॉपिंग, आधी तू माझी करून द्यायची तेवढी.
मला नव्हतं माहिती याचे फुटवेअर्स एवढे फाटलेत म्हणून.
तोच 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 फरक पडलाय ना आता, की माझे फुटवेअर फाटले नाही फाटले काही लक्ष नाही राहत.
असं असते जेव्हा आपण पॅरेंट्स होतो ना, तेव्हा असा फरक होतो, है ना प्रणव?
मी पण झालोय पॅरेंट्स, पण माझं आहे तुझ्याकडे लक्ष.
ए गप रे, तू खूप असं कितीदा होत की तू विसरतो बऱ्याच गोष्टी.
विसरलो का तुला मी? मूवी डेट्सला बा किती वेळ नेलं मी इतक्यात तुला, मग डिनर डेट्सला इतक्या वेळ गेलो, आहे माझं लक्ष.
ठीक आहे ना.
What about you?
पाच असं काही नाही आहे, हा गेम घेतोय, याची सवय आहे. तर रोशुताई येणार होती पण ती येणार नाही आहे, ती उद्या येणार आहे. तर आता आम्ही चाललो जियानाला घ्यायला, पण त्याच्या आधी बघू काहीतरी जाऊ कुठेतरी. त्याच्या आधी कुठे जायचं? हा
दहीपुरी खाऊन घेऊ आज, चीट डे.
चालेल, ठीक आहे, दहीपुरी खाऊन घेऊ. आता तुम्ही म्हणाल की प्रत्येकच ब्लॉगमध्ये कुठेतरी बाहेर जाता आणि खाता, तर ते ब्लॉग्स खूप लेट येतात, ते लेट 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 सुरू आहे. येतील काही दिवसानंतर सगळे ब्लॉग्स प्रॉपर रुळावर येतील. <laughs> रुळावर येतील, बरोबर बोलली ना रे?
रुळावर ट्रॅकवर.
ट्रॅकवर येतील. थोडं डिले सुरू आहे. माझ्याकडे आता 2 ब्लॉग्सचं ऑलरेडी कंटेंट आहे, ते आधी टाकायचं आहे, मगच हे ब्लॉग सगळे येतील. तर येस, चला काहीतरी खाऊ आधीच जियानाला. नाही नाही, आधी आम्ही काहीतरी खाऊ, दोघं जण फिरू, because आज आहे फ्रायडे आणि
काय जेवण?
जेवण आहे. हा प्रणव, चला तर आम्ही आलो आहे भगवान नगर. भगवान नगरमध्ये इथे दहीपुरी खरंच खूप छान मिळते. मी याच्या आधी पण ब्लॉग्समध्ये मेन्शन केलेलं आहे. जर तुम्ही कधी ओमकार नगरला आले तर नक्की इथे व्हिजिट करा, the chaat king. मिळाली? मी आलो आहे स्मार्ट बाजारमध्ये.
ग्रोसरी घ्यायला फक्त फुटाणे
ग्रोसरी काही संपत नाही घरची आहे ना.
चालूच असतं. बघ का किती काय घेतलं.
तर आमचं प्रोटीन सध्या आता हे राहणार आहे, सत्तू का पीठ.
तुझं नाही घेत नवीन, असाच घाल तुम्ही.
असंच घालणे म्हणते, त्याला शिवून घे आणि घाल.
Thank you.
शिवायला पाहिजे, त्याच्यात काय आहे, मी पण देते ना आपलं चप्पल शिवायला. <laughs> आणि मला असं वाटतं शिवायला पाहिजे, उगाच कशाला जेव्हा नवीन आहे चप्पल तर.
चला तर हे प्रोजेक्ट शिवायचं आहे आता आणि घालायचं आहे.
हा.
असेच तू माझे पैसे वाचवले. हो.
बापरे बापरे बाप.
एवढी खुशी.
काय?
तिथून होलसेल मधून नेलेले.
हो हो, जाऊ.
दिवाळी मी एक वेळ ऑफिसमधनं चाललो जाईल डायरेक्ट.
हा, तू एकदा बघून ये.
फुटाणे घेऊन. आता स्मार्ट बाजार मधनं घेतले प्रो.
फुटाणेवाला फेमस आहे तिथं. कोणी म्हटलं होलसेल आहे तो.
हो का?
त्या घरी नाही जायचं, म्हणजे मॉलमध्ये जायचं.
काय मॉल बिल मध्ये, काय मॉल मध्ये? ठीक आहे, बाय तर करून दे.
बरं बरं, बाय.
Bye bye. हो हो.
हो हो.
पण आपण बाहेरून बाय म्हणू. तुला नाही कापायचे का? नको कापू, नको कापू.
नको कापू. मी कापून घेऊ? मी कापून घेऊ?
मी कापू, मी कापू थोडेसे केस. मी थोडेसे, माझे खूप लॉंग झाले बेटा.
ठीक आहे. ते दादाला नाही का, त्या मामाला आपल्याला बॅग पण द्यायची आहे.
माझे पण खूप वाढले आहेत केस.
तू देशील का?
हा. मला नको देशील गो. अच्छा, मला सांग, तू मला मिस केलं का? तू आम्हाला मिस केलं का ग? नाही का ग? आम्ही पण तुला मिस नाही केलं है ना रेडी? नाही, आम्ही नाही मिस केलं. आम्ही कशाला करू? तू आम्हाला मिस नाही केलं तर आम्ही पण नाही केलं.
जाते का काय माई बाबाकडे झोपायला?
मी आता करेल स्वयंपाक आणि तेवढ्याच वेळात सागर येणार आहे, तर हेअरकट करायची आहे प्रणवला, मला, जियानाला, मग तिघांना सुद्धा करायची आहे. तर
ठीक आहे, ठीक.
जियानाला नाही कापायची आहे, पण आम्ही फोर्सफुली कापून घेणार आहे.
आम्ही मग माझी वाढलेली आहे. ब्लॉग हा भरपूर मोठा झालेला आहे, तर त्यामुळे इथेच हा ब्लॉग थांबवतो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.